लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ईद उल फित्र अर्थात रमजान ईदचा सण आज देशभरात सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. रमजानचा एक महिन्याचा उपवास मुस्लिम बांधवांकडून ठेवल्यानंतर आज सर्वत्र रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. नाशिक शहरातील ऐतिहासिक शहाजहां ईदगाह मैदानावर हजारोच्या संख्येनं मुस्लिम बांधवांकडून सामूहिक नमाज पठण करण्यात आलेलं आहे. नमाज पठणानंतर मुस्लिम बांधवांकडून एकमेकांना गळाभेट घेत शुभेच्छा देण्यात आल्या. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इच्छुक उमेदवारांनी देखील आजच्या या सोहळ्यासाठी विशेष हजेरी लावली. हेमंत गोडसे, दशरथ पाटील यांच्यासह उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी देखील खास उपस्थिती दर्शवली आहे. यावेळी सर्व राजकीय नेते मंडळींकडून मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा देण्यात आलेल्या आहे. टेक खतीबे शहर हाफिज हिसामुद्दीन अशरफी यांच्या नेतृत्वाखाली सामुदायिक नमाज पठण संपन्न झालंय. पुण्यकर्म आणि उपासनेसोबतच मानवतेची शिकवण देणारे पर्व म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रमजानचे 29 दिवस मंगळवारी संपन्न झाले. मंगळवारी चंद्रदर्शन होईल अशी अपेक्षा होती, मात्र नाशिक शहरासह देशभरात मंगळवारी कुठेच चंद्रदर्शन झालं नाही. त्यामुळे ठिकठिकाणच्या सुन्नी सिरत कमिटीसह शाही मस्जिद यांनी आणि शहर एक खतीब हिसामुद्दीन अशरफी यांनी आज गुरुवारी ईद साजरी होईल अशी घोषणा केली. काल बुधवारी तरावीच्या विशेष नमाज पठणानं समारोप झाला आणि आज सकाळी सामुदायिक नमाज पठण करत ईद उल फित्र अर्थात रमजान ईदचा सण उत्साहात साजरा झाला. दरम्यान काल रात्री उशिरापर्यंत शहरातील वेगवेगळ्या तसंच ग्रामीण भागातील बाजारपेठा देखील गर्दीनं फुलून गेलेल्या होत्या. नवीन कपडे, ईदच्या नमाजाच्या वेळी लागणाऱ्या टोप्या, अत्तर, सुरमा, शिरखुर्म्यासाठी लागणाऱ्या साहित्यांच्या खरेदीसाठी नागरिकांची झुंबड उडालेली होती. त्याचबरोबर नाशिक शहरासह तालुका ठिकाणी देखील रमजान ईदचा सण मोठ्या उत्साहात साजरा झालेला आहे. नाशिक शहरातील निफाड, पिंपळगाव बसवंत, ओझरमिग, लासलगाव, सिन्नर, सटाणा, मालेगाव यांसह इतर तालुक्यात देखील आज सकाळी सामुदायिक नमाज पठण करत मुस्लिम बांधवांनी एकमेकांना ईदच्या शुभेच्छा देत रमजान ईदचा सण उत्साहात साजरा केलेला आहे. शहरासह ग्रामीण भागात देखील रमजान ईद सणाचा उत्साह सर्वत्र शिगेला पोहोचलाय. संजय परमारसह अझहर कादरी, नाशिक न्यूज, नाशिक.